सर्व आदरणीय वडीलधारी, सर्व सन्माननीय बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आपण मला दुसऱ्यांदा आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं. थोडस इतिहासाकडे मला आपल्याला न्यायचंय. मी तसं राजकारणामध्ये येण्याची इच्छा काहीच बाळगत नव्हतो, तसा काही माझा विचारही नव्हता, परंतु परिस्थिती अनुरूप असं झालं की 2004 साली राज्यमंत्री म्हणून मी शपथ घेतली. तेव्हा मी आमदार नव्हतो, विधानसभेचाही नव्हतो, परिषदेचाही नव्हतो, परंतु मंत्री म्हणून स्वाभाविकच आहे, जिल्ह्यात आल्यानंतर आईच्या दर्शनासाठी मी गेलो, आईचं दर्शन घेतलं आणि मनामध्ये नेमकं काय सुचलं माहित नाही, परंतु तेव्हा 2004 साली या पूर्ण परिसरामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये मी फिरलो, पाहणी केली. पहिलाच माझा शासकीय दौरा असल्यामुळे तेव्हाचे तत्कालीन जे जिल्हाधिकारी आणि बाकीचे अधिकारी, SP असतील, आपले इतर इंजिनियर असतील, सर्वच बरोबर होते. आणि तेव्हा मग मी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आपण आता एक विकास आराखडा तयार करायचा. 2004 साली, 2005 साली कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या समोर मंत्रालयामध्ये तो विकास आराखडा मी स्वतः सादर केला. दुर्दैवाने त्या विकास आराखड्याला म्हणावी तशी गती मिळाली नाही. पण तुम्हाला मी हे का सांगतोय, कारण हे सर्व घडलं जवळजवळ 20-21 वर्षापूर्वी आणि मी तसं जर विचार केला तर तुळजापूरचा आमदार व्हायचं काही कारणच नव्हतं. 35 वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब हे धाराशिवचे आमदार होते. मी आमदार झाल्यानंतर मी जेव्हा निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा, तेव्हा देखील स्वाभाविक गोष्ट होती की मी स्थायी सिटिंग आमदार असल्यामुळे मला खरं तर धाराशिवमधूनच उमेदवारी मिळणं अपेक्षित होतं. परंतु आईचा चमत्कार कसा असतो बघा, ध्यानी न मनी त्या निवडणुकीच्या तोंडावरती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मला म्हटले की काही कारणांमुळे आपल्याला धाराशिवची उमेदवारी ती जागा मिळत नाहीये भारतीय जनता पार्टीला आणि तुम्ही तुळजापूरमधनं उभं राहावं असं मला वाटतं. क्षणाचाही विलंब न करता मी बिलकुल तयार आहे म्हटलं.
निवडणुकीच्या किती दिवस आधी? साधारण एक 15-20 दिवस असेल. एवढं लांबलचक मी का सांगितलं? मी हे मानतो की आई तुळजाभवानीने मला सेवा करण्यासाठी इथे तुमचा प्रतिनिधी म्हणून पाठवलंय. तुम्ही सर्वांनी मला ती संधी दिलेली आहे आणि त्यामुळे आईच्या मंदिराचा विकास आणि तुळजापूरचा विकास जो करायचा ठरवलेला आहे, काहीही झालं तरी मी तो करणारच, हे तुम्हाला मला सांगायचं. आणि ही काही एकाधिकारशाही नाहीये, मला वाटलं म्हणून मी काही करतो असं नाहीये. प्रत्येक विषयामध्ये जे तज्ञ आहेत, मग ते आर्किटेक्ट असतील, इंजिनियर असतील किंवा मग त्या त्या संबंधातले जे तज्ञ आहेत, मग ते धार्मिक विधीच्या बाबतीतला विषय असेल, आपल्या आर्किटेक्चर म्हणजे वास्तुशास्त्राच्या बाबतीत असेल, प्रत्येक विषयामध्ये अगदी जो 60 कोटीचा आपण बगीचा करतोय किंवा रामदरा तलावामध्ये 80 कोटीचा जो काही आपण गुंतवणूक करणार आहोत किंवा 150 कोटीचा प्राणी संग्रहालय जो आपण करणार आहोत, प्रत्येक विषयामध्ये जागतिक स्तरावरचे तज्ञ आणून आपण निर्णय घेतोय. आणि हे सगळं का करतोय? शेवटी तुळजापूरचं महत्व काय? काय महत्व? आई तुळजाभवानीचं इथलं वास्तव्य. आणि तुम्ही मी खरं तर कोणाची सेवा करायची आहे? आईची सेवा कशी होणार आहे? आईच्या भक्ताची आपण सेवा व्यवस्थित केली तर आईची सेवा होणार आहे. आणि तुम्ही तेच करता. दिवस रात्र तुळजापूरकर काय करतात? तर येणाऱ्या भक्तांची सेवा करतात. त्याच्यात आपल्याला आता अमूलाग्र असा बदल करायचे, वाढ करायची. आलेला भाविक अतिशय प्रसन्न मनाने इथनं जावा, आईचा आशीर्वाद घेऊन, ऊर्जा घेऊन त्यांनी जावं, ही आपली अपेक्षा आहे. इथे आल्यानंतर 2 दिवस भाविक राहावा, आपल्या तुळजापूरमध्ये त्यांनी 2 दिवस राहावं, इथल्या अर्थकारणाला त्यांनी चालना द्यावी, ही आपली अपेक्षा आहे. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे एक एक टप्पा आपला आता पूर्ण होतोय. 1800 कोटीपेक्षा जास्त रक्कम आपल्या विकासासाठी त्यांनी मंजूर केली. 500 कोटी रुपये अर्थसंकल्पात उपलब्ध करून दिले. आता 400-450 कोटीचं काम जे आहे त्याची निविदा देखील काढण्यात आलेली आहे. म्हणजे बघता बघता गेल्या जे काही आपण 5-6 वर्ष मेहनत करत होतो, पुढच्या 2 वर्षामध्ये प्रचंड फरक आपल्याला पडताना दिसणार आहे. आणि जे शिर्डीला किंवा तिरुमलामध्ये तिरुपतीला 30-35 वर्षात घडलं ते 10 वर्षामध्ये करण्याची आपली आखणी आहे, आपलं नियोजन आहे. आणि ह्याने काय होणार आहे, आज जे 1.5 कोटी भाविक दर वर्षाला येतात ते आता टप्प्याटप्प्याने वाढून पहिले 3 कोटी मग 5 कोटी असं करत आपल्याला वाढवायचंय. आणि हे कशासाठी करायचंय, एक तर आपल्याला सेवा येणाऱ्या भाविकांची करायची आहे, परंतु त्याच्याच बरोबरीने आपल्या तुळजापूर मधले जे नागरिक आहेत, जे व्यापारी आहेत, जे पुजारी आहेत, त्यांना देखील आता जे काही उत्पन्न मिळतं ते दुप्पट व्हावं, तिप्पट व्हावं, चौपट व्हावं या अनुषंगाने आपलं नियोजन आहे. एक बाब तर तुमच्या लक्षात आली असेल, गेल्या 2-4 वर्षामध्ये तुळजापूरचे दर जे आहेत, जमिनीचे दर जे आहेत ते प्रचंड प्रमाणामध्ये वाढले आणि ही तर सुरुवात आहे. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कृपया आपल्या जमिनी विकू नका बाहेरच्यांना, त्यांच्याबरोबर भागीदारी करा, पार्टनरशिप करा, म्हणजे जमीन आपल्या मालकीची राहते आणि होणाऱ्या उद्योग व्यवसायामध्ये आपण नेहमीचे कायमचे राहतो. प्रचंड मोठी संधी आता आपल्याला उपलब्ध झालेली आहे आणि त्या संधीच्या माध्यमातून आपण या पूर्ण शहराचा कायापालट करतोय. आदरणीय देवेंद्रजींनीच, आपल्या महायुती सरकारनेच आपल्याला 3295 कोटी रुपये मंजूर करून दिले रेल्वेसाठी. मोदी साहेबांनी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तुळजापूरला 2014 आले होते, त्यांनी आपल्याला तेव्हा प्रश्न विचारला होता की तुळजापूरला रेल्वे आल्यानंतर काय होईल आणि मग रेल्वे आणायची का? आणि तिथे असलेला जनसमुदाय म्हटला होता की हो, रेल्वे पाहिजे. मोदी साहेब म्हटले होते रेल्वे आली की या परिसराचा विकास होईल. आणि त्याच अनुषंगाने 2019 मध्ये रेल्वेच्या भूमिपूजनाची प्रक्रिया सोलापूरमध्ये झाली. मग नंतर 2-2.5 वर्ष काहीच झालं नाही. सरकार कोणाचं होतं राज्यात? ठाकरे सरकार होतं. म्हणजे कोण? तर हेच शिवसेनावाले, हेच काँग्रेसवाले, हेच राष्ट्रवादीवाले. 2.5 वर्षामध्ये 1 रुपया देखील त्यांनी आपल्याला दिला नाही. ठरलं काय होतं? 50% रक्कम केंद्राची आणि 50% रक्कम राज्याची. मी वारंवार विनंती केली, मी अगदी हक्कभंग आणला, परिवहन मंत्री अनिल परब साहेबांवरती मी हक्कभंग आणला, तरी देखील काहीतरी जुजबी कारण देत त्यांनी शेवटपर्यंत 1 रुपया देखील आपल्या तुळजापूरच्या रेल्वेसाठी दिला नाही. आपल्या मंदिराच्या बाबतीत, परिसराच्या बाबतीत विनंती केली होती.
परंतु जय भवानी जय शिवाजी हे घोषवाक्य वापरणारी शिवसेना, त्यांचे नेते उद्धवजी ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांनी आपल्याला एक रुपया देखील तुळजापूरसाठी दिला नाही. मी म्हटलं पैसे देता येत नसतील किमान तुम्ही प्रस्ताव मंजूर करा. केंद्रीय मंत्र्यांशी मी चर्चा केली होती, 100 कोटी देतो म्हटले होते, परंतु शेवटपर्यंत ठाकरे सरकारने साधा प्रस्ताव मंजूर करून दिल्लीला पाठवला नाही. आणि या लोकांकडून आपण अपेक्षा काय करायची? सत्तेत असताना, मुख्यमंत्री असताना, खासदार असताना, त्यांचाच पालकमंत्री असताना एक रुपया आपल्या तुळजापूरला दिला नाही आणि कसल्या बाता करतायत? त्यामुळे मला पहिला मुद्दा आपल्या समोर हाच मांडायचा आहे की आपण अतिशय महत्वाच्या कामाला लागलेलो आहोत. तुळजापूरचा कायापालट करण्याचा शिवधनुष्य आपण पेलायचं ठरवलेलं आहे आणि पूर्ण ताकदीने हे काम आपण करून दाखवणार आहोत. परंतु एकट्याचं काम आहे का ते? मी एकटा सगळं करू शकतो का? करणार आहे का? तुमची साथ जर नसली तर हे शिवधनुष्य मला योग्य पद्धतीने पुढे पेलता येईल का? त्यामुळे मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की बाकी सगळे विषय बाजूला ठेवा. आपल्या तुळजापूरचा विकास कोण करू शकतं? आपल्या तुळजापूरचा कायापालट कोण करू शकतं? अर्थकारणाला बळकटी कोण देऊ शकतं? आणि आपलं उत्पन्न मोठ्या प्रमाणात कोण वाढवू शकतं? याचा आपण शांतपणे विचार करा. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, नगर परिषद आपली येणारच आहे आणि या 3 इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून आपण हे सर्व कायापालट आणि हे काम करणार आहोत. काही लोक मुद्दा उपस्थित करत होते की एकाच बाजूने विकास होणार. खरं तर इतकी लोकशाही जी आपण या वेगवेगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून राबवतोय इतर कुठे जास्त दिसत नाही. जो काही आराखडा आपण तयार केला तो आईच्या दारात आपण मोठी स्क्रीन लावून जनतेसमोर मांडला. आपण विनंती केली की तुमच्या काही सूचना असतील, तुम्हाला काही बदल पाहिजे असतील तुम्ही सांगा. आणि मग सूचना आल्यानंतर एक एक महत्वाचे विषय जे आहेत सूचनेप्रमाणे आपण त्याच्यामध्ये बदल केला आणि ते अंमलात आणलं. सगळ्यात महत्वाची आपली मागणी काय होती? काय मागणी होती?
महाद्वार कृष्ण प्रवेश.
महाद्वारातनं प्रवेश आणि महाद्वाराजवळ दर्शन मंडप, दोन्ही गोष्टी आपण मान्य केल्या. अजून काय मागितलं? अजून म्हटले की मागच्या बाजूला म्हणजे आरतवाडीच्या बाजूला आम्हाला फक्त रस्ता पाहिजे नीट करून, बाकी इतर गोष्टी आम्हाला नकोय. बरोबर आहे, ते सुद्धा आपण मान्य केलं.
अजून काय म्हटले की तुम्ही नेमके विधी कुठे करणार आहात, पूजा कुठे होणार आहे, ठिकाण सांगा. मी म्हटलं लेखी प्रश्न विचारा, त्याची आम्ही लेखी उत्तरं देऊ. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण लेखी दिलंय. कुठला विधी कुठे होणार आहे, कुठली पूजा कुठे होणार आहे, आणि तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर बिलकुल तुम्ही सांगा. ते सगळं आपल्याला अंतर्भूत करण्यामध्ये काही अडचण नाही. सगळ्यांना बरोबर घ्यायचंय, सगळ्यांना बरोबर घेऊन जे योग्य आहे ते बिलकुल आपल्याला करायचंय. आणि तुम्ही जो माझ्यावरती एवढा प्रचंड विश्वास टाकलाय त्याला बिलकुल तडा मी येऊ देणार नाही. आज इथे बोलताना आपण दोन मुद्दे स्थानिक मांडले. पहिला मुद्दा जो होता तो हुतात्मा स्मारक ते कॉर्नर गणपती या रस्त्याच्या बाबतीतला. खरं तर त्यात गोंधळ काय झाला ते पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. इतका वेळ का लागला? त्याच्यात अडचण अशी झाली होती की एकदा भूसंपादन केलंय म्हटल्यानंतर जेव्हा त्यात काही बदल करायचा असतो, आपलं ठरलं काय होतं, जो एरिया, जो भूभाग आपण संपादित केला होता त्याच्यामध्ये आपल्याला बदल करून हवा होता. सरकारी कायदा म्हणतो की असा जर बदल करायचा असेल तर ज्यांची जमीन तुम्ही घेतली होती ती परत देताना त्यांच्याकडनं पैसे घ्या. काय म्हटलं कळालं का? म्हणजे या रस्त्याच्या एका बाजूला जी जमीन आपण घ्यायचं ठरवलं होतं आणि आता त्याच्यामध्ये बदल करून आपण जो काही एक्स्ट्रा जमीन घेणार होतो, तर सरकारी नियम म्हणत होता की त्या लोकांकडनं पैसे तुम्ही घ्या. ते कळालं की नाही? म्हणजे तुळजापूरकरांकडनं पैसे शासनाने पहिले घ्यायचे आणि मग नंतर त्या रस्त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया परत करायची. कोण कोण पैसे घ्यायला तयार होतं इथलं? सरकारी नियम तो जो आहे तो बदलण्यासाठी आपल्या अनेक सहकाऱ्यांनी खूप पाठपुरावा केला आणि त्याच्यात आपल्याला यश मिळालं. त्यामुळे आता तुमच्याकडनं पैसे घ्यायची वेळ आपल्याला राहिलेली नाही. उलट आताचा जो आराखडा आहे या आराखड्यामध्ये भूसंपादनासाठी साधारण 40 कोटी रुपये आणि रस्ता बनवण्यासाठी साधारण 10-12 कोटी रुपये असे 50-52 कोटी रुपये निश्चितपणे आपल्या या आराखड्यामध्ये उपलब्ध होतील आणि पहिल्या टप्प्यातली जी कामं होणार आहेत त्याच्यामध्ये हे काम आपण नक्की घेऊ. याचबरोबरीने आपण दुसरा मुद्दा मांडलाय तो म्हणजे आपल्या पार्किंगच्या बाबतीतला. आणि त्या पार्किंगच्या अनुषंगाने जी काही गैरसोय होतीये नागरिकांची, व्यापाऱ्यांची आणि नवीन पार्किंग आपल्याला जे करायचंय त्या बाबतीत देखील आराखड्यामध्ये विषय आपण घेतलेला आहे. इथले आता नवीन आपले जे नगरसेवक आहेत आणि आपले नवीन नगराध्यक्ष निश्चित त्याचा पाठपुरावा करतील आणि आपली ही जी काही गैरसोय आहे ती लवकरात लवकर दूर करण्याचा शब्द या व्यासपीठावरनं मी आपल्याला देतो दोन्ही मुद्द्यांच्या बाबतीमध्ये.